नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. त्रिशू, काय खातेस?
कमी.
हा?
कमी.
चाऊमिन? त्रिशू, तुझी तब्येत खराब आहे आणि तू चाऊमिन खाते? हा, तुझी औषधी कुठं आहेत?
काय?
कुठं आहेत तुझी औषधी? दाखव. हे बघा, हिच्यासाठी या औषधी घेऊन आलो आहेत. कधी घेऊन गेले होते तुला मम्मी दवाखान्यामध्ये?
आम्ही आम्ही ते केलं होतं ना, तेव्हा घेऊन गेलो आपण.
कधी?
आम्ही तयार केलं होतं ना, तेव्हा घेऊन गेलो.
तयारी केली होती तेव्हा?
हा.
ओ बापरे. हा, मग कुठलं कुठलं औषध दिलं तुला? हा?
खायला हॅपी.
हा, येल्लो आणि पिंक. खोकल्याचं खोकल्याचं पण औषध दिलं का तुला?
हा.
हा?
हा.
सर्दीचं पण?
हा.
तू डॉक्टरला काय सांगितलं तू?
डॉक्टर मग ताप आलाय आणि खोकला आलाय आणि उलटी होते.
हा, असं सांगितलं तू?
मग चेक करा.
चेक करा असं सांगितलं. मग डॉक्टर काय बोललेत मग?
डॉक्टर
हा,
मी आगाऊ आहे असं सांगितलं.
मग तुला इंजेक्शन दिलं का डॉक्टरने?
नाही.
हा, नाही दिलं इंजेक्शन?
नाही. नाही.
काय दिलं मग?
फक्त गोळ्या आणि औषध.
फक्त गोळ्याने औषध दिलं?
हा.
अरे यार, आता मग मम्मीची पण तब्येत खराब आहे, मग तू सांगायचं ना मम्मीला पण चेक करा असं.
हा, मम्मीची तर मम्मीची गोळी आहे तिथं.
गोळ्या आहे तिथं?
हा.
अच्छा, तरी पण मम्मीला असं म्हणजे सर्दी आली ना मम्मीला, मग मम्मीला इंजेक्शन नाही दिलं का डॉक्टरने?
हा. नाही, फक्त गोळ्या दिल्या.
फक्त गोळ्या दिल्या?
हा, फक्त औषध आणि गोळ्या.
औषध आणि गोळ्या दिल्यात.
हा.
अच्छा, दुपारी काय खाल्लं होतं मग तू?
म्हणजे खिचडी.
हा, खिचडी खाल्ली होती?
म्हणजे मी वांग्याची भाजी खाल्ली होती.
वांग्याची भाजी?
म्हणजे काल रात्री मसूर भात बनवला.
हा, मसूर भात बनवला होता.
हा.
अच्छा, मग आता चॉकलेट किती दिवस नाही खाणार तू आता? हा,
मी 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 मोठी झाले ना तेव्हा चॉकलेट खाईन मी.
मोठी झाल्यावर चॉकलेट खाशील ना?
हा.
ते खाली पडलं होतं ना, ते चांगलं आहे ना ते? हा, खा मग. तेच मित्रांनो, आज अं, त्रिशूची पण तब्येत खराब झाली होती. त्रिशूला पण दवाखान्यात घेऊन गेले होते. हे बघा, या औषधी वगैरे घेऊन आले तिथं. गायत्रीच घेऊन गेले होते सकाळी. किती वाजता गेले होते गायत्री तुम्ही?
हा.
किती वाजता? साडेबारा वाजता गेले होते.
नाही खायला लागतं नाही.
हा, मग किती वाजता?
खायला लागतं नाही. काय वाजता?
पाच वाजता. ते बघ, ते पाच वाजता सांगते. ए, चाऊमिन बघ, ती मांजर घेऊन जाईल त्रिशू.
काय?
चाऊमिन पकड पकड जा. ते चाऊमिन बघ ना, मांजर घेऊन जाईल ना तिथं. बस ना तू, खाऊन घे ना ते.
काय बनवते गायत्री जेवणाला?
एक चिकन बनवते.
चिकन बनवते आज.
हा.
हा मित्रांनो, तर आज बुधवार आहे, तर आज चिकन वगैरे बनवते मस्त गायत्री. हा, कुठलं बनवते गायत्री?
रशावालं.
रशावाला बनवते गायत्री. बघा, आपल्या जवळ बरेच कमेंट्स वगैरे केले आहेत की ते अं, तुझा ते गळा खराब झालाय ना, तर गरम पाणी वगैरे प्यायचं, ते मध वगैरे टाकून. अ
या, या, या.
काय आलं काय आलं?
इथं ना.
हे बघा, ही काय सांगते. काय आलं त्रिशू?
हे बघा, इथं होतं आम्ही त्या.
हा
या. हा?
<laughs> चार्जिंग संपली आहे.
चार्जिंगला संपली. हा.
अरे यार,
हा. कॅमेरा, कॅमेरा.
कॅमेरा आहे तो. आज जाते teddyचा फोटो काढ तर, फोटो काढ.
नाही.
हा काढ फोटो काढ. <laughs> गायत्री रशावाला रसावाला बनवते का?
हा.
दगतो ना अजून पण गया खराब आहे. हा गायत्री, तू गरम पाणी पेत जा ना यार.
गरमच पाणी पिते ना मी.
गरम पाणी पेस ना. हा तेच कोमट, गरम म्हणजे जास्त गरम पण नको पेत जाऊ, कोमट पाणी पेत जा.
नाही,
दे गायत्री तिला ग्लासमध्ये पाणी दे, तिखट लागलं बघ तिला.
बॉटल मध्ये घेऊन गेले, ते बॉटल तिने तिकडेच ठेवून दिले.
हा का?
पाण्याची बॉटल गरम करून ठेवून दिलं, पाणी गेले बघा.
मग <laughs> तिला कोमटच पाणी देत जा गायत्री. आणि कोमट पाणी आपल्या या प्लॅस्टिकच्या बॉटलमध्ये नको टाकत जाऊ गायत्री.
नाही, ते गार झालं होतं ना एकदम, तेव्हा टाकले.
हा, एका पातेल्यामध्येच ठेवत जा मग ते. बघ तुला जर अजून बरं नाही वाटलं ना गायत्री, उद्या जाऊन ये तू डॉक्टरकडे जाऊन ये. हा
हा.
नाही, पाच वाजता.
हा पाच वाजता.
हा, पाच वाजता नाही.
<laughs> हा,
पप्पा, आज शनिवार आहे आता आम्ही गणपती बाप्पा बघायला जाणार.
गणपती बाप्पाला बघायला कधी जाणार आहेत?
हा, उद्या.
उद्या जाणार आहेत?
हा,
हा गायत्री, गणपती बाप्पा बघायला जाणार आहेत तुम्ही?
नाही.
नाही ना ग त्रिशू, तू काय पण सांगते. नाही बघायला जाणार आहेत ना?
जाणार नाही आम्ही.
जाणार आहेत. <laughs> चल बाय बाय का त्रिशू.
बाय बाय. लाईक करा, आमचं चॅनल सबस्क्राईब करा. बाय
बाय.
आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
चालेल मित्रांनो,
कशी बोलते बघा ती.
चल बाय बाय कर Gayatri.
bye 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 bye
Bye bye. हा चला बाय बाय.
Bye bye.
हो बाय बाय. चला Gayatri पण बाय बाय केलं, त्रिशूने बाय.
bye bye. बाबा, तो काय तिथे गेलो?
काय केलं डोळ्यात?
हा,
अरे यार, तिने ना तो तिकडवाला हात लावून घेतला बघा लगेच. चल बाय बाय कर त्रिशू.
Bye bye.
Bye bye.